आणि तेव्हा मात्र मथुरेमधून वसुदेवाने भगवान श्रीकृष्णाला गोकुळेमध्ये ठेवलं आणि सर्व रात्रीचे बारा वाजलेले आहेत, दोन वाजलेले आहेत, बघता बघता तीन वाजलेले आहेत. गोकुळवासी सर्व निद्रिस्त झालेले आहेत, कोणीच जाग नाही. आणि फक्त त्या नंदबाबाच्या वाड्यात राहणारी नंदबाबाची बहीण सुनंदा जागृत आहे. आणि त्या सुनंदेनं नंदबाबाच्या वाड्यात दिव्य प्रकाश पाहिल्याबरोबर सुनंदा म्हणू लागली, नंदबाबा नंदबाबा नंदबाबा. सुनंदे काय झालं सुनंदे? नंदबाबा तुम्हाला मुलगा झाला, मुलगा. मग नंदबाबाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. ऐ सुनंदे, अगे मलाच काय सांगतेस, अख्ख्या गोकुळेनं सांग. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
एक धावी एकी पुढे, ताटी वाटी सुंटवडे.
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 गवळण सांगे गवळण सांगे हो गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
आणि ती गवळण त्या गवळीला सांगू लागली, ती गवळण त्या गवळीला सांगू लागली. म्हणजे महिला मंडळाच्या मनात काही गोष्ट राहत नाही. हां, फक्त तुला म्हणून सांगते, <laughs> अख्ख्या गावानं करून टाकते. आणि जावरकरचं कीर्तन ठेवलं ना कार्यकर्ते, हां गणेश साहेब तुम्ही जावरकरचं कीर्तन ठेवलं ना, नाही नाही तुम्हाला बॅनर छापायची काही गरज नाही, प्रचार करायची काही गरज नाही, फक्त एका बाईला सांगायचं. ती म्हणाल दुसऱ्या बाईला, तुला म्हणून सांगते आज जावरकर महाराजांचं कीर्तन आहे. अख्ख्या गावानं बातमी पसरली. हां, यांच्या मनात काही गोष्ट राहत नाही म्हणून ते स्वच्छ मनाचे. का त्यांना महिला मंडळाला श्राप आहे, त्यांच्या मनात काही गोष्ट नाही, त्यांचा दोष नाही. का धर्मराजाचा श्राप आहे. का महाभारतामध्ये धर्मराजाचा श्राप आहे कुंती मातेला. विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल. हा, यांच्या महिला गोष्ट काय राहत नाही हो. नाही, पुरुष मंडळ नाही खुडीची, हे हसतच नाही मंडळी. हां, यांना नाही रोग, हार्ट अटॅक जास्त यांच्याकडे परिणाम. हां, जेवायला बसला आणि चमक निघली, एक लाख, दोन लाख, मागचं लाख, नऊ लाख, हे चित्र तसं जमत नाही. हसलं पाहिजे. ज्याला हसता येतं ना तर चार माणसं बसता येतं आणि गर्दीत घुसता येतं. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल. आणि त्या नंदबाबाच्या वाड्यात भगवान श्रीकृष्ण आलेले आहेत आणि सर्व गोपाळ आनंदमय झालेला आहे. गोपाळ सर्व गवळणी भगवान श्रीकृष्णाला पाहायला येऊ लागल्या. कृष्णा कसा आहे? आणि एका म्हातारेनं विचारलं, गवळणीने कृष्ण पाहिला का? नंदबाबाचा मुलगा पाहिलाय का? ती म्हणली मग दिसतो कसा? आ पाहिला पाहिला ग नंदाचा नंदन, पाहिला पाहिला ग नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला गनंदाचा नंदन, पाहिला पाहिला गनंदाचा नंदन,
पाहिला पाहिला ग नंदाचा नंदन, पाहिला पाहिला ग नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला गनंदाचा नंदन, पाहिला पाहिला गनंदाचा नंदन.
आ तेने वेदियले मन मन, तेने वेदियले तेने वेदियले मन, आ आ
तेने वेदियले मन मन तेने वेदियले तेने वेदियले मन,
आ तेने वेदियले मन मन, तेने वेदियले तेने वेदियले मन.
तेने वेदियले मन मन तेने वेदियले तेने वेदियले मन.
पाहिला पाहिला गनंदाचा नंदन, पाहिला पाहिला गनंदाचा नंदन,
पाहिला पाहिला गणंदाचा नंदन, पाहिला पाहिला गणंदाचा नंदन.
नंदन नंदाचा नंदन नंदन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. काय आनंदमय गोकुळेमध्ये पार आईल आनंद थाप. आणि ती गवळण म्हणू लागली, पाहिला पाहिला गनंदाचा नंदन, पाहिला पाहिला गनंदाचा नंदन. तेने वेदियले मन मन तेने वेदियले तेने वेदियले मना मन तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मना. पाहिला पाहिला गनंदाचा नंदन, पाहिला पाहिला गनंदाचा नंदन. विठाला विठाला
ठाला विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठ्ठल
पण एकीकडे दुःख चालू आहे, पण एकीकडे गोकुळेमध्ये आनंदमय वातावरण चालू आहे. का? भगवान श्रीकृष्णानंद बाबाच्या वाड्यात आहेत. काय आनंदमय, पण एकीकडे दुःख चालू आहे. का? माया उपजली तेथे. भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये असताना वसुदेवाला सांगितलं, माया उपजली तेथे ठेवी मज आणि येते, मायाला मथुरेमध्ये आणा आणि मला गोकुळेमध्ये ठेवा. वसुदेवानं सांगितलं होतं, भगवान श्रीकृष्णानं वसुदेवाला सांगितलं. काय चमत्कार आहे हा, काय चमत्कार आहे म्हण भगवान श्री विष्णूचा. अवतार घेतला, जोरात बोला, अवतार घेतला आठवा, आणि देवकीच्या पोटी क्रमांक आठवा. पुढं कार्य केले आणि वय किती? आठ वर्षाचं. हा, ते पुन्हा विनंती करून छोटे झाले, पहिलं मोठेच झालते. पण तुमच्याकडे मुलगा जन्माला आल्यावर बोलतात का नाही? थोडं असेल ना काहीतरी, पण नाही. पण भगवान श्रीकृष्णाचं चरित्र जन्माच्या अगोदर चालू आहे. विठाला
ठाला विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला. हा, आणि तेव्हा मात्र माया स्तनपान करत होते देवकी माता आपल्या मायाला, त्या मुलगीला. आणि तेव्हा मात्र दूध जागं झाले आणि कंस मामा कंस मामा धावतच आला, कुठं आहे माझा आठवा वैरी, आणा इकडं. मग कंसाने कसला आत्मविचार करता, आणि देवकी मातेनं सांगितलं, अरे कंसा, ही तर मुलगी आहे, मुलगी तुला काय करणार आहे, पण मरायची भीती. मुलगी काय करू शकते का, पण मरायची भीती. अरे कसला आतनं विचार करता कंसाने पायाला धरलं आणि गर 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 फिरवलं आणि दगडावरती आपटणार, ती सुटकली. ए चांडाळा, ए दुष्टा, तुझं लागे वदी आणि उपजाला मजा आधी. अरे तू मला काय मारतोय, तुला मारणारा माझ्या आधी गोकुळेमध्ये जन्माला आलाय. मग असं कळल्याच्या नंतर कंसाची अवस्था कशी झाली महाराज? दुष्टा चळका पसुटला, दुष्टा चळका
सुटला दुष्टा चळ, सुटला दुष्टा चळ,
आ कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
दुष्टा चळका पसुटला, दुष्टा चळका पसुटला, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
दुष्टा चळ काप सुटला, दुष्टा चळ काप सुटला, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार.
कृष्ण गोकुळी जन्माला, दुष्टा चळका सुटला, होता कृष्णाचा अवतार. आनंद करते गरोगरा विठाल विठाल.